नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
विक्रमगडमध्ये नवरंग मित्र मंडळ तर्फे मोफत नेत्र तपासणी, चष्मा वाटप व मोतीबिंदू निदान शिबिरचे आयोजन. विक्रमगड पंचक्रोशीमध्ये कला, सांस्कृतिक व सामाजिक कार्यामध्ये अग्रगण्य असलेले हे नवरंग मित्रमंडळ. या मंडळातर्फे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून विक्रमगड शहरवासियांसाठी तसेच पंचक्रोशीतील ग्रामस्थांसाठी मोफत डोळे तपासणी तुलसी I hospital Nashik यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आले. खूप लोकांनी या संधीचा फायदा डोळे तपासणी, मोतीबिंदू तपासणी करून घेतली. यामध्ये 10 ते 12 जणांना नेत्रदोष मोठ्या प्रमाणात आढळले असून त्यांच्यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञान मशीनद्वारे तसेच माफक सवलतीमध्ये उत्तम सुख सुविधेचे सगट नाशिक येथे उपचार करण्यात येणार आहेत. यावेळी माजी अध्यक्ष श्री विजय पाटील यांनी मंडळाच्या कार्याची माहिती थोडक्यात विशद केली. वार्ताहर प्रणय प्रभाकर पाटील, palghar जिल्हा ब्युरो चीफ यांची रिपोर्ट.
iNews28मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण विक्रमगड तालुक्यामध्ये विक्रमगड शहरामध्ये आहोत की तिथे नवरंग मित्र मंडळाच्या माध्यमातून मोफत नेत्र शिबिर म्हणजे मोफत डोळे तपासणीचे शिबिर आयोजित करण्यात आलं. तर आपण जाणून घेऊया, आपण नवरंग मित्र मंडळाचे आपल्याकडे अध्यक्षसुद्धा आहेत, त्यांच्याकडे जाणून घेऊया की तुमची संकल्पना काय आहे आणि काय सांगू शकाल या संदर्भात.
2019 साली मी ज्यावेळी नवरंग मित्र मंडळाचं अध्यक्षपद भूषवलं त्यावेळी सार्वजनिक नवरात्रोत्सवाच्या जोडीलाच बरेचसे सामाजिक उपक्रम पण राबवण्याची जी नवरंगची प्रथा चालू आहे ती परंपरा कायमच मी खंडित न करता आज 2024 साल आलं म्हणजे एक 4-5 वर्षामध्ये तर ती प्रथा मी कंटिन्युएशनमध्ये ठेवली. 2019 साली शववाहिनी ही आणि रुग्णवाहिका असं शववाहिनी जे ॲम्ब्युलन्स आपण विक्रमगडवासियांसाठीच्या सेवेसाठी आपण कार्यरत केली. ती शववाहिनी आणि ती रथ म्हणजे ते वैकुंठधाम रथ असं संकल्पना त्यावेळी आली होती आणि ती आपण केल्यानंतर हे 4-5 वर्षामध्ये बरेचसे कॅम्प आपण नवरात्रोत्सवाच्या जोडीलाच आयोजित केले होते. तसंच यावर्षी देखील श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंतीचं औचित्य साधून आपण तुलसी I hospital Nashik यांच्या संयुक्त विद्यमाने त्यांच्या माध्यमातून आपण एक मोफत नेत्र तपासणी किंवा चष्मा वाटप व मोतीबिंदू निदान शिबिर असं यावर्षी आपण आयोजित केलं. उद्या शिवजयंती आहे, त्याचंच औचित्य साधून आपण हा उपक्रम इथे एक समाजापुढे दिलेला आहे.
तर तुम्हाला किती असे इकडे म्हणजे पेशंट सापडले की ज्यांना दृष्टीदोष जरा जास्त प्रमाणात आहे?
ते साधारण एक 10-12 केसेस आपल्याला असे मिळालेले आहेत की त्यांचा आता नाशिकच्या या तुलसी I hospital Nashik यांच्या माध्यमातून आपण त्यांचे काही ऑपरेशनच्या केसेस आहेत, त्यांना आपण ती सुविधा देणार आहोत. आणि आतापर्यंत मला 100 ते 150 लोकांनी या आजच्या शिबिराचा लाभ घेतलेला आहे.